आमची संस्कृती अजून टिकून ठेवली आमच्या आजीने. इकडे पण जाऊन यायचं का स्मशानभूमीच्या इकडे? पोलीस स्टेशनला त्या गोष्टी जात नव्हत्या, त्याच्यामुळे 50% लोक व्यसनमुक्ती झाले.
नमस्कार मंडळी, मी प्राध्यापक Digambar Andhale आदिवासी संस्कृतीच्या या दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपले मनोमन स्वागत करतो. आदिवासींच्या भेटीगाठीतून इकडे मला नवनवीन मित्र मिळू लागले. त्यापैकीच एक हे गाडीवर पुढे चाललेले बोरचकमधील सत्तू दादा. हातातील कामधंदा सोडून ते शेतातून आपल्याबरोबर आले बोरचकमधील आदिवासी संस्कृतीची ओळख करून देण्यासाठी. मग चला मंडळी, आता जाणून घेऊ बोरचकमधील आदिवासी संस्कृती.
जय आदिवासी, जय जोहार. आमची आई आहे ही आजी. हा आमचा सांस्कृतिक पोशाख आहे, लुगडं आणि चोळी असं आमचा सांस्कृतिक म्हणजे कार्यक्रममध्ये असे आमचा ड्रेस असतो.
पोशाख.
आम जाती में की कपडे पोहते हैं, कोई आपू लुगड़ो आणि चोळी है की रहे, यह की हमारी संस्कृती है. आणि आम आजली आहे, आमा भाषा गोगान जायता आजली आहे म्हणजे आजी आहे आमची ही.
मला आदिवासींची गरिबी मुळीच दाखवायची नाही, तर त्यांची जीवन जगण्याची पद्धती दाखवण्याचा हा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी समाज छोट्या मोठ्या जाती समूहामध्ये विभागलेला आहे. नवापूरकडे भिल्ल, साक्रीकडे कोकणी, तर धडगावकडे पावरा आदिवासी आढळून येतो. आणि या प्रत्येक समुदायाचे रीतिरिवाज, परंपरा, खानपान, भाषा बऱ्याच अंशी भिन्न भिन्न असल्याचे दिसून येते.
तिजायामध्ये काय कार्यक्रम असतो किंवा लग्नात ढोल वगैरे काय असतात, कसं करतात, काय करतात, तो सगळा करायला पाहिजे. आणि जेव्हा मुलगा जन्माला येतो तेव्हा काय गोष्टी असतात ते सांस्कृतिक कार्यक्रम कोणच भाग घेत नाही आपल्या इथले जे आमदार खासदार आहेत ते.
पेचरा. हा पेचरा कसं पुजतात, तसं आमच्या इथं एक पेचरा असतो, पाचव्या दिवशी नामकरण केलं जातं असं.
हां, म्हणजे पाचव्या दिवशी कार्यक्रम ठेवतात मुलं जन्माला आल्यानंतर. परत तिथे धान्याचे अन्न वगैरे ठेवतात, काय त्या सगळ्या गोष्टी दाखवायला पाहिजे, पण ते होत नाही.
साक पाडतात.
<laughs> ते धडगाव मुलीकडे बरोबर तो कार्यक्रम नियोजन करतात, पण आपल्या नवापूर तालुक्यात होत नाही त्या गोष्टी. हे आता आमचं हे कौलारू घोडलं आहे, आम्ही या घरात जन्म झाला आमचा. हे घर कौलारू घर आहे आपलं. हे आता पहिलं आमच्या आजीच्या टायमाला याच्यात सगळं धान्य हे करायचे याच्यात, म्हणजे आधी. आता कसं चक्क्यावर नवीन सगळ्या गोष्टी आल्या, मग सगळं राहिलं असंच, नाही तर घरात म्हणजे आता ऊख आहे की नाही इथे काय माहिती, इथे ऊख होतं एक नाही आहे.
सगळं असं आता एकदम हे झालं. हे आमचं कौलारू घर होतं जुनं. आम्ही या घरात जन्माला आलो, सगळ्या गोष्टी खेळला नांदलो आम्ही इथे. पण आता काही गोष्टी शासन आम्हाला घरकुल देतात, मग सगळे आता जुनं कौलारू घरे समाप्त झाले आणि काही जुनी रूढी परंपरा होत्या ते आता संपत आले असं झालं आहे. आता ज्या रूढी परंपरा टिकवायला पाहिजे होत्या आमच्या समाजाने ते टिकवलं नाही लोकांनी. आता की लुगडं वगैरे नेसायच्या बाया, ती संस्कृती पूर्ण लुप्त होत आहे आता. आता साड्या वगैरे नेसायला लागल्या आमचे लोक. मग आमच्या रूढी परंपरा टिकवायची होती, नवीन युगात त्या टिकवता येत नाही. आम्हाला पण लाज वाटते त्या गोष्टींची. हा आमचा गोठा आहे. आमच्या पूर्वी गाया म्हणजे कमीत कमी आमच्या घरात गाया 20-25 गाया असायच्या. पण ते लोकांनी आता कसं वनपट्टे वगैरे पकडले, त्याच्यात जमिना गेल्या, त्याच्यात मग ते गुराढोरांना चारा वगैरे देणं किंवा त्यांना चारायला घेऊन जायचं, त्या गोष्टी जमत नाही. मग आता जे होते ते सगळे विकून टाकलं गाय वगैरे. आता थोड्या थोड्याच पाळावं लागतात, कारण की शेतात चारा नसतो. सगळ्या गोष्टी आधुनिक झाल्या, त्या कारणामुळे संस्कृती लुप्त होत चालली आता. तिकडे पण जाऊन यायचं का स्मशानभूमीच्या इकडे?
तिकडे काय, तिकडे काय
तिथे म्हणजे तिथे पण काय पुंजतात, कशा गोष्टी होतात ते हे पण घेऊ.
हो.
हा, हे पोलीस पाटीलांचं घर होतं पहिलं.
जात पंचायत म्हणजे पूर्वी आदिवासींचा सर्वोच्च कायदा मानला जायचा. आता कायद्याच्या राज्यामुळे जात पंचायती क्षीण बनल्या आहेत.
माझं नाव अनिकेत उमेश गावित. हे घर माझ्या आजीचे वडील यांचं, त्यांचं नाव ओपण्या हिरा नाईक, गावाचे पहिले पाटील पोलीस. हे आणि हे घर त्यांचं.
त्यांची कारकिर्दीमध्ये म्हणजे सगळं पोलीस स्टेशनला त्या गोष्टी जात नव्हत्या. म्हणजे आजोबा जिवंत होते तोपर्यंत सगळे इथेच गोष्टी मिटवायचे, अशी त्यांची नवलौकिक होती इथे गावात. ही गल्ली जात आहे आता रजसिंग सरांच्या घराच्या येथे. ही आमची आया आहे, आमच्या समाजाचे. आता हे चोळी लुगडं आहे आमच्या समाजाची, म्हणजे माझी आईसारखी आहे, ही मोठी आई आहे.
हा आमचा पेहराव आदिवासींचा.
हा आमचा आदिवासी पेहराव आहे. या खेटून नका, हे हमारी माता कुलदेवता आहे.
आणि सर तो फोटो आहे ना, आमची आदिवासी कुलदेवता यहा मोगी माता.
शेतीची कामे चालू असल्याने पाडा सुनासुना भासतो. पाड्यातील तरुण वर्गही रोजगारासाठी सुरतला जातो.
ते कणगे सर. हा
ही कणगी आहे. याच्यात आम्ही म्हणजे शेतातून जेव्हा माल काढतो आम्ही त्या कणी वगैरे धान्य वगैरे ते याच्यात साठवतो.
धान्य आणतो. हा,
वर्षभर याच्यात टिकून राहतं. आणि याच्यात कसं माल आपला जो आणतो धान्य वगैरे ते सडत नाही याच्यात. हे बांबूच्या याच्या चिमण्याने बनवलेलं असतं हे. हे आता कसं पंचायत आता चांगलं काहीतरी गव्हर्नमेंटने केलं म्हणून सिमेंट कॉन्क्रीटच्या गल्ली गल्लीमध्ये रस्ते झाले आहे. थोडे अर्धे अपुरे घरं आहे, हे पण होतील थोड्या दिवसाने निधी आल्यावर. हे एक जुनं घर आहे आपलं कौलारू.
हे जुनं घर.
एकदम जुनं घर आहे. आम्ही लहानपणापासून जगदीश म्हणून त्यांचं घर आहे, कौलारू घर.
जिल्ह्याच्या उत्तर सीमेवरील सातपुडा पर्वत, बारामाही पाण्याने भरलेली तापी नदी, दमट वातावरण, उन्हाळ्यात अंगाची काहिली करते, हिवाळ्यात पडणारी कडाक्याची थंडी, तर पावसाळ्यातील धुवाधार पाऊस ही नंदुरबारची भौगोलिक परिस्थिती.
हे आता आमचे ग्रामपंचायतचं ऑफिस आहे, तिथे आपण जाऊया. बोरचक गावचं ग्रामपंचायत ऑफिस आहे. हे खूप जुनं झाड आहे. आता हे आमचं जुनं मंदिर होतं, इथे लाकूड होतं, आता सिमेंटचं झालं हे. आणि ही आमची ग्रामपंचायत बोरचक, ग्रामसंसद बोरचक, तीन गावाची मिळून ग्रामपंचायत झालेली आहे. वागदा, पश्चिम बोरचक आणि पूर्व बोरचक असे तीन गावांची एक ग्रामपंचायत आहे. हे पण जुनं झाड आहे खूप म्हणजे खूप. आणि ही आमची व्यायामशाळा बोरचक गावची, ग्रामपंचायत बोरचकची व्यायामशाळा आहे ही.
मंडळी, बोरचक हे माझ्यासाठी नवीन नाही. मला नवीन आहे तो 18 वर्षानंतर इथे झालेला बदल. स्वातंत्र्यानंतर आदिवासी समाज हळूहळू बदलू लागला असला तरी कधीच बदलणार नाही त्याची आदिवासी भाषा आणि कधीच बदलणार नाही त्याच्या मनाचा मोठेपणा. 18 वर्षापूर्वी मी एका लग्नाच्या निमित्ताने बोरचकला आलो होतो. आदिवासींची लग्न पद्धती बघण्यासारखीच असते. तिचेही दर्शन उन्हाळ्यामध्ये मी तुम्हाला घडवणार आहे.
आम्हाला म्हणजे असं खांद्यावर खेळवलं हे आमचे असे काका आहे खतरनाक.
नाही, जुनी संस्कृती आखा हरा
लय आपू संस्कृती काय
आपू जुनी आदिवासी हा काय
जुनी आदिवासी काय संस्कृतीवरती याबद्दल आपू भाषा मग
के हा के गाव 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 के की वावलन काय है की पेला काय
काय बी गाव चाले कहे की काय के ता कहे के. यांचे वडील पण ना ऑफिसर होते मोठे.
फक्त आपण माहिती नाही ना.
नाही नाही म्हणजे
<laughs> काय वांदो नाही. ही जुनी मराठी शाळा होती, पडीत झाली आता, तिथे नवीन बांधली त्या बाजूला. आणि आमच्या गावात दोन विहिरी होत्या इथे, म्हणजे गावाचे सगळे लोक पाणी भरत होते पहिलं.
खूप जुने
पण आता कसं ते बोर वगैरे झाले आणि ग्रामपंचायतचे नवीन नवीन कार्यक्रम झाले, त्याच्यात बोर वगैरे बनवले आणि मग जुने आपले जेवढी पण संस्कृती होती ती सगळी विसरले. ही एकदम जुनी. आणि हे घर आहे ते सेकंड पोलीस पाटीलचं होतं, शंकर दावा वळवी म्हणून सेकंड पोलीस पाटील हे होते त्यांच्यानंतर. आणि ही आमची आजी आहेत, हे त्यांचे मिसेस होती, ते आहे अजून पण मस्त हयातमध्ये आणि आमची संस्कृती अजून टिकून ठेवली आमच्या आजीने. चोळी, लुगडं आणि हे हे चांदीचं सामान असतं, अशा घालतात आमच्या समाजामध्ये.
बिलोड देखाव.
बिलूट देखा.
बिलोड देखा.
हे अशा बांगड्या असतात आमच्या समाजामध्ये. हे आदिवासी संस्कृती बांगड्या.
काय था या इहो ना ई बांगड़ी काय था
आणि हे असे यांचे जे पुत्र आहे ते मुंबई पोलीसमध्ये नोकरी करतात, ते मुंबईला राहतात. आणि आपण संस्कृतीबद्दल आहे, आम्ही कार्यक्रम आहे ना साक्रीला आहे, त्याबद्दल.
है कि हाँ है कि फिर ना है रेत रहा है।
तू आपू भाषा गो तू नाही आपू भाषा गोक नाही काय गोक गोक काय बी गोक नाही.
लग्न में बँड पार्टी रहे અને तीजी रहे ती तुर रहे तुरेन ठाली रहे અને वरड रही ती बँड पार्टी रहे અને टोलगो रहे।
टोल गोंबा अकरा ई गामा आम्हा गावा मराठी शाळा आहे, जिल्हा परिषद शाळा. इम पोरे हिका होत है एक ही है शाळा आपू नवापूर तालुका ने बोरचक गावा जिल्हा परिषद शाळा आहे. ही एक शाळा आहे, पटसंख्या तर काही देखाव त्यांना आपण माध्यमिक शाळा आहे आम्हा. ही आम्ही इलेक्शन वेळ येता ही निवडणूक ही केंद्रात होई.
होळी हा आदिवासी बांधवांचा मोठा सण असल्याने उन्हाळ्यामध्ये सर्वजण गावी परततात तेव्हा पाडे गजबजून जातात. होळी आणि लग्नसराई यामुळे प्रत्येक पाड्यावरील आनंदाला पारावार उरत नाही. पाड्यापाड्यावर आता सुधारणा होत आहेत, पण अल्पशिक्षण, शोषण, गरिबी इत्यादी प्रश्नांचे चक्रव्यूह आजही आदिवासींच्या भोवती फिरते आहे. मेनाहुनी मऊ प्रसंगी वज्राहुनी कठीण असा हा आदिवासी समाज. जितका तो मायाळू, प्रेमळ, तितकाच तो खतरनाकही असतो. या भागातील आदिवासी समाज व्यसनमुक्त करण्याचे कार्य ज्या महाराजांनी केले त्यांचे चौकावर हे छोटेसे मंदिर उभारलेले आहे.
हे आमचे शेषराव महाराज व्यसनमुक्ती जे म्हणजे पहिलं कसं दारू वगैरे प्यायचे लोक, त्यांना सुधारण्यासाठी इथून हे करतात आणि मग त्याच्यामुळे 50% लोक व्यसनमुक्ती झाले. आम्ही आमचा जन्म झाला नव्हता तेव्हापासूनची ही हवेली आहे. याच्यात सगळा माल शेतातून आणायचा, भात ज्वारी, दादर वगैरे आणि बैलगाडी. याच्यात असं शेतातून माल काढला की याच्यात घरी आणायचे पहिले आमचे लोक.
आदिवासी पाड्यावरील फेरफटक्यानंतर आदिवासींची शेती संस्कृती जाणून घेण्यासाठी पुन्हा भेटूयात आदिवासींच्या थेट बांधावर.
आदिवासी समुदायाबद्दलची सविस्तर माहिती त्यांच्या या गावामध्ये आपल्याला दिलेली आहे. त्यामुळं दोघांचेही मी आपल्या या चॅनलच्या वतीने आभार मानतो. धन्यवाद.
जय जवाहर, जय आदिवासी.
पाहत रहा ज्ञानदीप वेब सिरीज म्हणजेच अनुभूतीतून ज्ञानप्राप्ती.